समृद्धी महामार्गावर स्कॉर्पिओ कार आणि ट्रकचा भीषण अपघात. छत्रपती संभाजीनगर समृद्धी महामार्गावर शिवराई शिवारात स्कॉर्पिओ कार पाठीमागून ट्रकला धडकल्याने अपघातात तिघे ठार तर अन्य चार जण गंभीर जखमी झाले आहे. या अपघाताची भीषणता इतकी आहे की धडकेनंतर अपघातात ट्रकचे मागील एक्सेल तुटले अन तरीही स्कॉर्पिओ कारवर ट्रक हे जवळपास शंभर ते दीडशे फूट लांबवर गेले. या अपघातात कुमारी योगेश जाधव वय वर्ष बावीस, कमला बन्सी राठोड वय चाळीस, बन्सी धोंडीराम राठोड वय पंचेचाळीस, सर्व राहणार जांभळी तांडा बिडकीन अशी घटनेतील तिघा मृतांची नावे आहे. तर या अपघातात रामसिंग बलसिंग राठोड वय तीस वर्ष, शीतल वनसिंग राठोड वय चोवीस, मयंक योगेश जा योगेश जाधव वय दोन व नेहा बनसिंग राठोड वय सत्तावीस वर्ष हे या अपघातात गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कोठाळे, उपनिरीक्षक नरवडे, हेड कॉन्स्टेबल गोरे, महामार्ग पोलीस विभागाचे उपनिरीक्षक नागवे, पोलीस कॉन्स्टेबल गरड जारवाल, महामार्ग सुरक्षा बलाचे कृष्णा बडे, गांगुर्डे व लोहार यांनी धाव घेत अपघातात वाहने क्रेनच्या सहाय्याने बाजूला घेत वाहतूक सुरळीत केली आहे, अशी माहिती देण्यात आली आहे.